गाईज, तर गुड इव्हिनिंग आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही कोन काढलेले आहे, तर ते तुम्हाला दाखवतो आम्ही किती मोठी कोन काढलेले आहे. तर हा बघू शकता, एवढा मोठा खड्डा खणलेला आहे, यामध्ये एवढी मोठी कोन होती, बघू शकता. आणि कोन काढण्यासाठी खूप मेहनत झाली आणि तुम्हाला कोनसुद्धा दाखवतो किती मोठी आहे ती. तर चला, तुम्हाला दाखवतो कोन. तरी बघू शकता किती मोठी कोन आहे. एवढी मोठी कोन आम्ही काढली आणि हा सुद्धा एक आहे थोडासा. तर आता ही कोन कापावी लागेल आणि शिजवावी लागेल, त्यानंतर खायला. तर गाईज, आम्ही लावलेले कोन शिजवायला आणि तुम्हाला दाखवतो मी. तरी बघू शकता, चुलीवरती ठेवलेलं आहे आणि इकडं बाबू सुद्धा आहे. हाय कर बाबू. हाय. तू कोन खाशील? हो, तुला आवडतं ना? गाईज, बघूया आता शिजल्या का नाही. तर बघू शकता, अजून थोड्या कच्च्या वाटतात ना. तर अजून थोडा 5 मिनिट आपण ठेवूया, त्यानंतर बघूया. गाईज, फायनली आपली कोन शिजलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. तरी बघू शकता, शिजलेले आहे. तर चला आता खाऊया आणि कशी लागते तुम्हाला मी सांगतो. चल, मला पण दे कोन मस्त.
दे ना.
दे नाही आता. तर चला गाईज, आता आपण कोन खाऊया. फार गरम आहे. चांगली लागते मस्त.
पाणी संग आण ना, पाणी.
इकडे लागले आई घ्यायला. एवढ्या आई घेऊन चालली. तर आई चालली भात वाढवाय, तिकडे घेऊन जाईल खायला आणि मी तेच खातो. तर रात्रीचे 8 वाजलेत आणि आमच्याकडे भात वाढवायला लावलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो. चला, एवढ्या रात्री आमच्याकडे भात वाढवायला लावलेला आहे. तर बघू शकता, इकडे लाईट घेतलेली आहे आणि भात वाढवलेला आहे, बघू शकता एवढं. आणि इकडे आई वगैरे कोन खायला बसलेले आहेत. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.